हॅलो, नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. यावेळी टायमिंग झालेला आहे मॉर्निंगचे 7 वाजलेले आहेत. आजचा वार रविवार आहे, तारीख आहे 6 जुलै आणि आज आहे आषाढी एकादशी. तर सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. तर सगळी मॉर्निंगची कामं आवरलेली आहेत, आंघोळ झालेली आहे आणि आता आलेले मी किचनमध्ये. थोडासा पसारा झाला होता आणि जे रात्री भांडे क्लीन झाले होते सगळे मी रॅकला लावलेले आहेत, म्हणजे रात्रभरात पाणी निचरा झालेला आहे. आणि इकडे ठेवलेले अगोदर कुकरला डाळ आणि साबुदाणा जे आहे ना मी रात्रीच भिजत घातलेला होता, कारण मॉर्निंगला थोडंसं लवकरच मला बनवायचं असतं आणि ते लवकर भिजत नाही, म्हणजे एक तास दीड तास तरी लागणार आहे. म्हणून मी रात्रीच थोडा वेळ पाण्यात ठेवलं आणि पूर्ण पाणी जे आहे ना एक 15 मिनिट पाण्यात ठेवलं आणि पूर्ण पाणी मी ताटली लावून काढलेलं होतं आणि रात्रभर झाकून ठेवलं आणि बघू शकता सकाळपर्यंत ही छान फुललेला आहे. आणि हा मोठा साबुदाणा आहे, जे झटपट येतो ना बारीक साबुदाणा ते मी घेतलेला नाही आहे. मोठा साबुदाणा मी पापडासाठी आणलेला होता. पापडं काय मला बनवणं झालं नाही, कारण वातावरणच बिघडलेलं होतं आणि नंतर वेळ भेटला नाही, असं झालं. ते साबुदाणा तसंच राहून गेलं आहे. जेव्हा एकादश वगैरे असते त्यावेळेस मी हे भिजत घालत असते. तर साबुदाणा तरी छान फुललेला आहे. आता खिचडी बनवायची आहे, त्यामध्येच मी खीर पण बनवणार आहे. आणि इकडं मी जे रोजचा स्वयंपाक आहे ते पण संगसंग बनत आहे. म्हणजे अगोदर मी कुठलं तरी एक बनवणार आहे, कारण त्याचा हात याला आणि ह्याचा हात त्याला हे चालणार नाही. त्यामुळे अगोदर जे आपला रोजचा स्वयंपाक आहे म्हणजे बाबा आणि तिने जेवण करतील, आमच्यासाठी बनत आहे फराळ. तर बघू शकता आमचे राजकुमार उठलेले आहेत आणि ब्रह्मकमलची जी फुलं मी तोडून आणलेली होती ते बघत होता, म्हणजे थोडीशी सुकल्यासारखी झालेली आहेत. विनेश तेच म्हणत होता, मम्मी रात्री किती छान होते आणि रात्रभरातच ते सुकलेले आहेत. तर हो, थोडेसे त्याचे देठ वगैरे खूपच सुकलेले होते. तर इकडं कुकरला मी डाळ लावली आणि एकीकडे चिंच टाकून पाणी ठेवलेलं आहे आणि इकडे मी संग संग बटाटा पण उकडत ठेवणार आहे. म्हणजे साबुदाण्याच्या खिचडी टाकण्यासाठी हा बटाटा मी उकडून घेते. म्हणजे आपण असाच बटाटा साल काढून फोडणीमध्ये थोडा वेळ फ्राय केलं तरी पण छान सॉफ्ट होतो, पण मी अशा पद्धतीने अगोदर मी उकडून घेणार आहे. आणि इकडे घेतलेलं आहे मी आता वरीचे तांदूळ. म्हणजे या डब्यामध्ये मी साबुदाणा, वरीचे तांदूळ आणि शिंदोळे हे सगळं ठेवलेलं आहे. म्हणजे आपल्याला एकत्र भेटते, इकडे तिकडे शोधाशोध नको, कारण हे दररोज लागत नाही आहे. जेव्हा मोठे एकादश म्हणजे वर्षामध्ये हे 4 मोठ्या एकादशी येतात आणि पंधरवाडी एकादश पण असते, पण ते काही मी करत नाही आहे. जे वर्षामध्ये 4 एकादशी असतात ना त्या एकादशी आम्ही सगळेजण करत असतो. तर इकडे मी घेतलेले आहेत वरेचे तांदूळ, फटकून घेतलं. या तांदळामध्ये काही नाही म्हणजे खडे खुडे पण असतात, तसे जर तांदूळ असले तर रुळून घ्यायचे. पण मी 1-2 वेळा याचा भात बनवलेला आहे, त्यामुळे मला माहिती आहे की यामध्ये काहीच नाही आहे. आणि जे पॉकेटामधले वरेचे तांदूळ येतात त्यामध्ये तरी काहीच नसतं. तर इकडं बटाटे शिजत आहेत, डाळ शिजत आहे, तोपर्यंत मी इकडं बाकीची तयारी करून घेते. तर वरेचे तांदूळ मी सुपात काढून घेतलेले आहेत आणि इकडे घेतलेले आहे पॅन, म्हणजे शेंगदाणे, हिरवी मिरची हे सगळं मी भाजून घेणार आहे चटणीसाठी. म्हणजे चटणी बनणार आहे वरेच्या तांदळाचा भात आणि साबुदाणा खिचडी आणि खीर पण बनवणार आहे, चिप्स पण मी तळणार आहे.
तर इकडं हिरवी मिरची घेतलेली आहे, देठ काढून घेत आहे. म्हणजे थोड्या मिरच्या यामधल्या भाजून घेणार आहे, थोड्या मी चिरून घेणार आहे खिचडीसाठी. आणि इकडे टोपल्यामध्येच मी बटाटा, दुधी, गोबी हे सगळं काढून ठेवलेलं आहे. आणि इकडे आमची बडबड बडबड सुरूच आहे, म्हणजे दिनेश उठल्यानंतर सुरूच असतं काहीतरी काही त्याचं सांगण्यावरच असतो. तर इकडं कुकरला शिटी झालेली आहे, तर ते कुकर उचलून मी साईडला ठेवलेलं आहे. जे बटाट्याचं कुकर आहे मी तिकडच्या बर्नरवर ठेवलेलं आहे. आणि इकडं मी हिरवी मिरची अगोदर भाजून घेते. हे पॅन जास्त गरम आहे, सॉरी <laughs> जास्त जाड आहे, त्यामुळे एक वेळा गरम झालं की मग सगळ्या वस्तू व्यवस्थित भाजतात, कुठेही प्रोसेसिंग थांबणार नाही, म्हणजे सगळ्या वस्तू झटपट भाजल्या जातील. तर मिरच्या भाजलेल्या तर शेवटला मी थोडंसं तेल टाकलेलं आहे, मिरची छान भाजली जाते आणि मिरची ताटलीत काढून घेते. आणि याच पॅनमध्ये मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, म्हणजे ही चटणीची तयारी होत आहे. नंतर जे रोजचा स्वयंपाक आहे, बाबांचंही लवकरच आवरतं, तर खूप धावपळ होते. ज्या दिवशी दोन प्रकारचा स्वयंपाक बनवायचा असतो, ज्या दिवशी काही नाश्त्यामध्ये मी वेगळं बनवलं, बाबा खात नाहीत, म्हणजे रोजचा स्वयंपाक आहे ते पण, आणि रोज आणि जे नाश्ता आपण वेगळा बनवतो ते पण मी बनवत असते. खूप धावपळ होते, भांडे पण तसेच होतात. आज एकादश आहे, आज पण तसंच आहे, दोन प्रकारचा स्वयंपाक बनत आहे. बाहेर दिनेश आणि बाबा काहीतरी त्यांचं सुरूच असतं, तिकडचं इकडं ठेवणं, इकडचं तिकडं ठेवणं. तिथे एक मोडकं पलंग ठेवलेलं होतं, ते पलंग इकडं आणून ठेवत आहेत, म्हणजे तिथं जागा रिकामी करून बाबांना काहीतरी घालायचं असतं. तुम्ही विचारत होता ही समोरची शेती तुमची आहे का, तर नाही ताईंनो, जितकं आम्ही बांधकाम केलेलं आहे तितकंच आमचं जागा आहे, बाकीचं कुठेही आमचं इथं जागा नाही आहे. तर इकडे शेंगदाणे भाजून झालेले आहेत आणि कढीपत्ता जे आहे ना खूप सारा आणलेला आहे. तर कढीपत्ता मी कवरमध्ये ठेवलेला होता, म्हणजे जास्त दिवस त्याचा जे वास आहे ना टिकून राहावा. मी विचार केला की असं कढीपत्ता घ्यायला ठेवायला पण थोडंसं हे होतं ना, फ्रीजमध्ये खूप पसारा पसारा वाटत आहे. तर मी विचार केला की सगळा कढीपत्ता काढायचा आणि एका डब्यामध्ये म्हणजे पॅकबंद डब्यामध्ये ठेवायचा, याचा वास पण बनून राहील आणि ताजा पण बनून राहील. आणि असा डबा उचलून फ्रीजमध्ये ठेवायचा, म्हणजे घ्यायला आपल्याला सोपं पडतं. तर हे सगळ्या काड्या मी काढलेल्या आहेत. आणि इकडं बाकीची म्हणजे वरणाची तयारी झालेली, म्हणजे बाबांचं आवरलेलंच आहे. आणि दिनेशला पण भूक लागलेली आहे, म्हणत आहे मम्मी वरण भात बनव, म्हणजे इतकं फेवरेट आहे ना ते वरण भात, त्याच्यापुढं दुसरं काही दिलं तर ते खाणार नाही आवडीनं, असं आहे. मी विचार केला की अगोदर जे रोजचा स्वयंपाक आहे ते तर बनवायचं किंवा फराळाचं जे आहे ते अगोदर बनवूया, म्हणजे हे त्याच्यात आणि ते ह्याच्यात नको व्हायला, पण होतच नाही, असा गोंधळ होतोच की सगळ्यांचं एकदाच आवरतं. टायमिंग सांगितलं तर 8:30 वाजलेलेच आहेत. आज ना थोडासा उठायला मला लेट झालेला होता, म्हणजे दररोज मी टायमिंग सांगत असते, कधी 4:30 कधी 5 वाजता मी उठत असते, पण आजकाल असं झालं ना की माझी झोपच होत नाही, मला पित्त खूप झालेलं आहे, झोप न होण्यामुळे माझी तब्येत बिघडत आहे. रात्री झोपायला सहज 11:30-12 वाजत आहेत आणि परत 4:30ला उठणं, 5ला उठणं, मग माझी झोपच होत नाही व्यवस्थित आणि दुपारी पण वेळ भेटत नाही आहे तितका. तर ती थोडासा आराम नसल्यामुळे माझी तब्येत बिघडत आहे. म्हणून मी आज काय केलं, 4:30 वाजता जाग आलेली होती, तर विचार केला की आणखीन अर्धा तास झोपावं, उठू नये, म्हणजे 5 वाजता 5:30 वाजता उठूया असा विचार करून झोपले. आणि पहाटेची झोप खूप गोड असते, एक वेळा जाग आली आणि परत आपण जर झोपलो तर नंतर अजिबात जाग येत नाही, तसंच झालेलं आहे. 6, 6:15 वाजलेले होते तेव्हा मला जाग आलेली आहे आणि एकदम दचकून उठले आणि सगळी कामं इतक्या फास्टमध्ये आवरले. अशी स्पीड होती ना आज माझ्या कामाची, कधीच नाही अशी स्पीड होती. म्हणजे <laughs> इतकं म्हणजे असं वाटलं ना की आज कधी कामं आवरणार मी. एक तर आज एकादश आहे, पूर्ण घरची साफसफाई करायची आहे, म्हणजे झाडू मारायची आहे, फरशी पुसून घ्यायची आहे मॉर्निंगलाच, कारण सणावारा दिवशी एक्स्ट्राची कामं होऊन जातात. त्या दिवशी थोडंसं लवकर उठायचं असतं आणि मी आजच लेट झालेली आहे. म्हणजे दररोज मी लवकर उठत असते आणि आजच मला थोडासा लेट झाला. तर असं होतं कधी कधी, तसंच झालेलं होतं. थोडंसं लेट उठले, त्यामुळे धावपळ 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 माझी सकाळपासूनच सुरू आहे. तर असं ताईनं मी अगोदर वरण बनवून घेतलं, म्हणजे त्याचा त्याला न्यायचा त्याला नको, कारण उपवासाचं इकडं सगळं बनत आहे. म्हणून अगोदर वरण मी बनवलं, उकळल्यानंतर साईडला ठेवून दिलेलं आहे. आणि तिकडं कुकरला मी भात लावलेला आहे, म्हणजे भात बनत आहे. तोपर्यंत मी इकडच्या कुकरमध्ये बटाटे जे ठेवलेले होते, बटाटे काढले मी ताटलीमध्ये, ते छान उकडलेले आहेत. आणि याच कुकरमध्ये मी वऱ्याचे तांदूळ धुवून चवीपुरतं शिंदुलोण टाकून मी शिजत ठेवलेलं आहे. म्हणजे शिंदुलोणचं पॉकेट मी तसंच ठेवलेलं होतं, कारण समजत नाही आहे बेकिंग पावडर कुठला आहे, सिंदुलोण कुठला आहे, खाण्याचा सोडा कुठला आहे, समजत नाही. घाईगडबडीत त्यातला सोडून त्या म्हणजे असं घेत असतो. म्हणून मी काय केलं, त्यावरती पण एक चिठ्ठी लिहून ठेवलेली आहे की यामध्ये शिंदेलोण आहे आणि दररोज लागत नाही, उपवासा दिवशी लागतं, त्यामुळे ते पण मी त्या डब्यातच टाकून ठेवलं होतं, ज्यामध्ये साबुदाणा आणि वरीचे तांदूळ मी ठेवलेले होते. आणि थोडंसं शिंदूळ मी वाटीत काढून घेतलेलं आहे आणि चवीपुरतं शिंदूळ टाकून मी इकडं वरीचे तांदूळ शिजत ठेवले आहेत. आपण तडका पण देऊ शकता, जसं की खिचडी बनवतो, पण मी फोडणी वगैरे घातलेली नाही आहे. असंच तांदूळ धुवून मी सिंदुरण टाकून शिजत ठेवलेलं आहे. आता करूया इकडे चटणीची तयारी. तर हिरवी मिरची, शेंगदाणा आणि एक आल्याचा तुकडा मी मिक्सरच्या भांड्यात घेतलेला आहे आणि यामध्ये टाकूया चवीपुरतं शिंदलोण आणि एक वाटी दही आणि थोडीशी कोथिंबीर. म्हणजे उपवासाला जर तुमच्याकडे कोथिंबीर खात असले तर तुम्ही टाकू शकता. म्हणजे नंतर तुमचे कमेंट येतात की ताई एकादशीच्या उपवासाला कोथिंबीर चालत नाही, टोमॅटो चालत नाही. तर टोमॅटो वगैरे मी आता आजकाल घेत नाही, म्हणजे अगोदर टोमॅटो पण मी टाकायचे, कारण इकडे टाकलं जातं. पण जेव्हापासून तुम्ही म्हणलेलं आहे की टोमॅटो टाकत नाही आहेत, म्हणजे एकादशीच्या उपवासाला चालत नाही आहे, तेव्हापासून मी फक्त कोथिंबीर जी आहे ना ती टाकत असते. तर इकडे मी थोडीशी कोथिंबीर पण टाकलेली आहे यामध्ये. आणि इकडे साबुदाण्यासाठी हिरवी मिरची मी चिरून घेत आहे आणि एक आल्याचा तुकडा बारीक चिरून मी ठेवलेला आहे ताटलीमध्ये. बटाट्याची साल काढून घेतली आणि यामधला एकच बटाटा मी साबुदाण्याच्या खिचडीसाठी घेणार आहे आणि एक उचलून फ्रीजमध्ये ठेवणार आहे, म्हणजे संध्याकाळी पण साबुदाण्याची खिचडी बनेल तेव्हा टाकण्यासाठी. आणि दूध पण इकडे संगसंग मी गरम करायला ठेवलेलं आहे. म्हणजे टायमिंग सांगितलं 8:30-9 वाजलेले आहेत आता. दूध पण आज यायला थोडासा लेट झालेलाच होता. तर दूध गरम झालेले, पण आणखी मी चहा वगैरे काही बनवलेला नाही, कारण आता धावपळ खूप आहे. दिनेश म्हणत आहे मम्मी लेट झाला लेट झाला सुरू आहे त्याचं. तर <laughs> थोडंसं लवकर मला ही कामं आवरायची होती. ज्या दिवशी लेट होतो उठायला त्या दिवशी असा गोंधळ होतो. तर तेलाची बॉटल जी अगोदर काढली होती ते पण संपलेलं आहे, तर नवीन बॉटल मी इकडं काढून घेतलेली आहे. आणि थोडेसे चिप्स जे आहेत ना मी ते काढून घेतलेले आहेत, म्हणजे चिप्स तळणार आहे. परत इकडं खीर पण बनणार आहे, म्हणजे एक नैवेद्य थाळी मी बनवत आहे अगोदर आणि नैवेद्य काढून ठेवते आणि बाकीचं मग टिफिन भरायचं आहे मला. तर इकडं संग संग खिचडीची पण तयारी मी करून घेतलेली आहे. बटाटा चिरून घेतला, मिरची चिरून घेतलेली आहे, आल्याचा तुकडा चिरून घेतलेला आहे आणि थोडासा कढीपत्ता आणि कोथिंबीर हे पण ताटलीमध्ये सगळं काढून ठेवलेलं आहे. आणि इकडे जे चटणीसाठी मी मिक्सरच्या भांड्यात सगळं काढून घेतले ते आता वाटण करायचं आहे. तर दिनेशला म्हणलं की तितकं वाटून दे मला, म्हणजे चटणी बनवून घेते अगोदर, कारण टिफिनला द्यायचं आहे तर सगळं द्यायचं आहे, म्हणून मी थोडीशी घाई गडबड करत आहे.
तर इकडं चवीपुरतं शिंदलोण टाकलेलं आहे आणि वाटीभर दही टाकून देत आहे. म्हणजे दिनेश हे वाटण करून देईल तोपर्यंत मी चिप्स तळून घेते. तर तेल गरम करायला ठेवलेलं आहे, तेल गरम होत आहे तोपर्यंत इकडं मी मिक्सरच्या भांड्यात सगळंच काढून दिलेलं आहे, कारण मुलं काही घेत नाहीत. आणि इकडं बघू शकता काय गोंधळ झाला या कामामध्ये, मग्न झाले इतकं की दुधाकडे दुर्लक्ष झालं आणि दूध उतू गेलं. म्हणजे दुधाकडे थोडंसंही दुर्लक्ष झालं की दूध आपलं काम करतं. तर हे काम मात्र <laughs> वाढलेलं आहे माझं, म्हणजे एकतर लेट झाला, त्यामध्ये आणखीन ही कामं वाढावाढीची. तर अगोदर मी हे दूध जे सांडले सगळं मी स्वच्छ करून घेतलेलं आहे. तोपर्यंत तेल पण गरम झालं आणि आमचे राजकुमार पण रेडी आहे तिकडं. म्हणजे म्हणत आहे मम्मी आता मी पण जेवण करतो आणि पप्पासाठी लवकर आवर, म्हणजे आता जे स्वयंपाक बनलेला आहे ते त्यांना द्यायला जमणार नाही, त्यांच्यासाठी बनणार आहे सगळं उपवासाचं. म्हणजे जसं खिचडी बनणार आहे साबुदाण्याची, परत वरीच्या डाळीचा भात बनलेला आहे आणि इकडं ही जी चटणी आहे ते पण बनवायची. म्हणजे एक आमटी आहे, चटणी नाही आहे, मी चटणी चटणी म्हणत आहे, आमटी बनत आहे ही उपवासाची. आणि इकडे चिप्स पण मी तळून घेतले, म्हणजे तेल गरम झालेलं आहे. तर गरमागरम तेलामध्ये मी सगळे चिप्स तळून घेतलेले आहेत. म्हणजे नंतर करायला काही नको, म्हणजे दुपारच्या वेळेत हे करते ते करते काही नको. जेही बनवायचं आहे, जेही किचनची कामं आहेत मी आताच आवरून घेत आहे, म्हणजे नंतर दुसरी कामं करायला आपल्याला थोडासा वेळ भेटतो. आणि असं झालं ना गोंधळ की एक्स्ट्राची कामं होतच नाही, दिवसभर स्वयंपाक पाणी जेवणं खाणं यामध्येच वेळ जात आहे. म्हणून आजकालचा रुटीन मी थोडासा चेंज केलेला आहे. जेही स्वयंपाक असतं ते मी सकाळी 9 वाजेपर्यंत करून घेते, मग त्यानंतर देवपूजा जी आपली रोजची कामं आहेत ते मी करून घेते. तर इकडे चिप्स तळून झालेली जी राहिलेलं तेल आहे सगळं मी एका डब्यात काढून घेतलं आणि थोडंसं तेल मी कढईत ठेवलेलं आहे. म्हणजे याच कढईमध्ये मी आमटी आणि खिचडी बनवून घेणार आहे. म्हणजे अशा पद्धतीने केले तर जास्त भांडे होणार नाही, तसं तर ऑलरेडी खूप सारे भांडी झालेलीच आहेत. तर तिकडं पॅनमध्ये ठेवलेलं आहे दूध गरम करण्यासाठी, म्हणजे खीर बनणार आहे. तर अगोदर आमटी बनवून घेऊ. तर इकडं हे जे आमटीचं मिश्रण आहे त्यामध्ये मी खूप सारं पाणी टाकलेलं आहे. म्हणजे हे आमटीला अगोदर आपल्याला थोडीशी पातळ वाटते, पण जसं आपण तडका दिला नाही की उकळी काढून घेतली नंतर थिक व्हायला लागते. आणि जे वरीच्या तांदळाचा भात आहे त्यासोबत आमटी थोडीशी पातळच लागणार आहे, म्हणून मी थोडंसं जास्तच इकडं पाणी टाकलेलं आहे. आणि इकडे दूध पण गरम झालं तर इकडं 1 कप भरून मी भिजवलेला साबुदाणा टाकलेला आहे आणि मिक्स करून घेऊया. म्हणजे साबुदाणा छान शिजला की नंतर मी साखर टाकणार आहे. तर तिकडे खीर बनत आहे, इकडे मी आमटीही बनवून घेतलेली आहे. म्हणजे तेल गरम झालं, अर्धा चमचा जिरं टाकलं, कढीपत्ता टाकला आणि जे आमटी मिक्स करून ठेवलेली होती ती यामध्ये ओतलेली आहे. तर आमटीला एक उकळी यायचा वेट करूया. तोपर्यंत मी इकडं बदाम काढून घेतलेले आहेत. म्हणजे काही आवडीप्रमाणे तुम्ही ड्रायफ्रूट टाकू शकता, जसं काजू, मनुके किंवा बदाम. तर इथं मी फक्त बदाम घेतलेले आहेत आणि बदाम मी थोडेसे असे वाटून घेतलेले आहेत, म्हणजे एकदम बारीक पण करायचं नाही, मोठे मोठे तुकडे ठेवायचे आहेत. आणि इकडे बघू शकता खीर पण शिजलेली आहे, म्हणजे साबुदाणा छान शिजलेला आहे. जास्त वेळ लागत नाही कारण भिजवलेला साबुदाणा असतो. तर आता टाकलेले आहे मी यामध्ये चवीपुरती साखर. आता टाकूया हे बदामाचे तुकडे आणि खीर <laughs> बनलेलीच आहे असं समजा. छान मी मिक्स करून घेतलेला आहे. आणखीन थोडा वेळ कमी गॅसवरती झाकून ठेवूया. तोपर्यंत इकडं आमटीला पण उकळी आलेली आहे. आता खिचडी बनवून घेते. आणि किचनवरती थोडंसं दूध हे ते सांडतच आहे, सकाळपासून सांडालवणीचीच कामं होत आहेत. कधी कधी होतं ना, एक वेळा मॉर्निंगला सुरुवात झाली की मग दिवसभर चालतच असतं ते. तर इकडं आमटी मी एका पातेल्यात काढून घेतलेली आहे आणि हीच कढई मी स्वच्छ करून घेतली आणि यामध्येच मी साबुदाण्याची खिचडी बनवणार आहे. आणि हा साबुदाणा मी थोडासा जास्त प्रमाणातच भिजू घातलेला आहे. तर त्यामधला मी अर्धा साबुदाणा घेतलेला आहे खिचडीसाठी आणि बाकीचा मी उचलून फ्रीजमध्ये ठेवलेला आहे. म्हणजे साबुदाणा भिजलेला असला की झटपट खिचडी होते. <laughs> जेव्हाही मन आहे खायचं किंवा कोणी आलं किंवा गरमागरम खायचं मन आहे त्यावेळी मी बनवून खाऊ शकते. कारण साबुदाणा असा असताना याची प्रोसेसिंग 1-2 तासाच्या अगोदरच सुरू असते. साबुदाणा भिजवायचा, ते छान भिजल्यानंतरच आपल्याला खिचडी बनवता येते, म्हणून थोडंसं जास्तच मी भिजत घातलेलं होतं. तसं तर आज दिवसभरात हेच बनणार आहे. तर इकडं तेल गरम झालेलं आहे, अर्धा चमचा जिरं टाकलेलं आहे. आणि हो, मसाला डब्यातले जिरे मी घेतलेले नाही आहेत, मी जे वेगळ्या डब्यामध्ये काढून ठेवले तेच जिरं मी टाकलेलं आहे. इकडं आमचे राजकुमार जेवायला वाढून घेत आहेत, म्हणजे वरण भात त्यांचं फेवरेट बनलेला आहे. तिकडं जिरं छान तडतडलं, त्यामध्ये मी कढीपत्ता टाकलेला आहे. नंतर मी बटाटा टाकलेला आहे आणि हा बटाटा मी उकडून घेतलेला आहे, त्यामुळे जास्त वेळ लागलेला नाही आहे. बटाटा थोडासा सोनेरी कलर येऊ लागला याला. नंतर मी मुठभर भाजलेले शेंगदाणे टाकलेले आहेत, परतून घेतलेला आहे. आणि हे जे साबुदाणा भिजवलेलं आहे यामध्ये मी अर्धी वाटी शेंगदाण्याचं वाटण आणि चवीपुरतं शिंदे टाकून मिक्स करून ठेवलेलं आहे. ते साबुदाणा मी यामध्ये ओतलेला आहे आणि छान मी परतून घेतलेला आहे. आणि वरून थोडीशी मी कोथिंबीर टाकली आणि थोडा वेळ झाकून ठेवूया कमी गॅसवरती आणि अधूनमधून आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, म्हणजे बुडाला चिटकू नये. आणि इकडे जे थोडासं शिंदोलून राहिले, थोडेसे शेंगदाणे राहिले वाटीमध्ये, म्हणजे ते पण लागणारच आहेत आज दिवसभरात. तर मी सगळं काढून वाटीमध्ये तसंच साईडला उचलून ठेवलेलं आहे. आणि इथला पसारा पण उचलला, म्हणजे भांडे कुंडे खूप सारे झालेले आहेत. तर अगोदर मी सगळे भांडे टोपल्यात भरून ठेवले, किचन काउंट स्वच्छ करून घेतलं, कारण आणखीन देवपूजा करायची आहे. आणि साबुदाणा पण एक वेळा मी परतून घेतलेला आहे, म्हणजे अधूनमधून चमचा फिरवत राहायचा आहे, म्हणजे बुडाला चिटकू नये. तर बघू शकता इकडे साबुदाण्याची खिचडी बनवून तयार झालेली आहे. तर सगळं मी उचलून इथंच किचन काउंटरवर ठेवलेले, जीही उपवासाचा आहे आणि जे रोजचा स्वयंपाक आहे ते सगळं मी खाली ठेवलेलं आहे, म्हणजे याचा हात त्याला आणि त्याचा हात त्याला लागायला नको. तर पूर्ण स्वयंपाक बनलेला आहे. आणि इकडे मी ठेवलेला आहे आता शेंगा भाजायला. लोखंडी तवा गरम झाल्यानंतर शेंगा टाकल्या आणि परतून घेत आहे. म्हणजे या शेंगांना कमी गॅसवरती निवांत भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे छान असे कडक भाजल्या पाहिजे. तर दिनेश इकडे टिफिन भरून घेत आहे आणि मी इकडं देवासाठी नैवेद्य थाळी अगोदर काढून घेत आहे, म्हणजे टिफिन भरण्या अगोदर. तर नैवेद्य थाळीमध्ये काय काय बनलेलं आहे, सगळं उपवासाचं आहे. वरेच्या तांदळाचा भात आहे, चिप्स आहेत, आमटी आहे, साबुदाण्याची खिचडी आणि खीर. नैवेद्य थाळी अगोदर काढून ठेवली आणि इकडे दिनेश टिफिन भरून घेत आहे. आता इथून सुरुवात देवपूजेला होणार आहे, म्हणजे आज पूजेलाही मला थोडासा लेट झालेला आहे. तर असो, सगळी किचनची कामं आवरली, तर जास्त धावपळी निवांत मी देवपूजा करून घेते, कारण सगळ्यांचं एक वेळचं झालं की मग नंतर मी निवांतच असते. तर झालेलं आहे, बाबांचं इकडे जेवण होतच आहे. असो ताईंनो, आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय, टेक केअर, शुभ सकाळ.